नमस्कार फ्रेंड्स, S S J education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, महाज्योतीतर्फे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात ज्या परीक्षा राबवण्यात येणार आहेत त्याची विद्यार्थी संख्या आणि कालावधी त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे, हे चोवीस जुलै दोन हजार चोवीसला. तर पाहूयात आपण कोणत्या कोणत्या परीक्षेसाठी किती जागा आहेत. तर बघा, याच्यामध्ये जवळपास दहा म्हणू शकतो, दहा परीक्षा आहेत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये. ठीक आहे. तर बघा, यू पी एस सीचं दिल्ली आणि महाराष्ट्र येथे प्रशिक्षण, याचं कालावधी आहे अकरा महिने आणि विद्यार्थी संख्या आहे एक हजार. त्यानंतर एम पी एस सी राज्यसेवा प्रशिक्षण अकरा महिने सातशे पन्नास जागा. त्यानंतर M P S C group B आणि सी प्रशिक्षण याचं सहा महिने जागा आठशे. U G C NET SET याचं सहा महिने आणि बाराशे जागा. मिलिटरी भरती प्रशिक्षण सहा महिने आणि पंधराशे जागा. M B A C E T त्याचं सहा महिने प्रशिक्षण आहे, पंधराशे जागा. सर्वात जास्त म्हटलं तर हे या दोन ह्याच्यामध्ये जागा जास्त आहेत, पंधराशे पंधराशे. त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये जे आहे कंबाईन ग्रॅज्युएट लेवल, हे ग्रॅज्युएट लेवलवरती परीक्षा असते. ठीक आहे. तर याच्यामध्ये सहा महिने आणि पाचशे जागा आहेत. I B P S bank त्याच्यामध्ये सहा महिने आणि पाचशे जागा. त्यानंतर एम पी एस सी अभियांत्रिकी सेवा पूर्व प्रशिक्षण याच्यामध्ये थोडा टाईम जास्त आहे, नऊ महिने आहेत आणि तीनशे जागा. ठीक आहे. इथं जर बघितलं तुम्ही तर सहा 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 महिने आहे, इथे अकरा महिने आणि इथं नऊ महिने. ठीक आहे. धनगर समाजातील बांधवांसाठी मिलिटरी भरती प्रशिक्षण याचं सहा महिने आणि बहात्तर जागा आहेत. तर फ्रेंड्स, हे आहे जागाचं तक्ता दिलेला आहे त्यांनी. तर लास्ट इयरला ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये थोडं क कमी केलेल्या आहेत जागा, पण काही परीक्षा त्यांनी ॲड केलेल्या आहेत, जसं की I B P S bank परीक्षा पूर्व प्रशिक्षण. नंतर हे दहावा पॉईंट आहे, त्यांनी यावर्षीच ॲड केलेलं आहे, हे पण यावर्षीच ॲड केलेलं आहे. ठीक आहे, हे पण यावर्षीच ॲड केलेलं आहे. तर आता बघा, ह्याचं फ्रेंड्स स्टायपंड किती भेटतं, म्हणजे विद्यावेतन किती भेटतं तुम्हाला प्रशिक्षण कालावधी असताना. तर हे बघा, जवळपास बारा हजाराच्या आसपास भेटतं एक्झॅक्ट आता त्यांनी यावर्षी, आणि हे तुम्हाला दहा हजाराच्या आसपास भेटतं. ठीक आहे. तर बघा, आता तर याच्यामध्ये सांगणं योग्य राहणार नाही, कारण की त्यांनी यावर्षीचं जे आहे तर यावर्षी किती स्टायपंड भेटणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये त्यांनी अजून डिक्लेअर केलेलं नाही वेबसाईटवरती. जसं की आपल्याला माहिती येईल तर आपण ते चॅनलवरती टाकू किंवा तुम्ही पण वेबसाईटला व्हिजिट देऊन त्याचं स्टायपंड किती आहे, फेलोशिप किती आहे ती पाहू शकता. तर फ्रेंड्स, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.